नमस्कार मित्रांनो, कमळी या मालिकेच्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. अनिकाने कमळीसोबत जो पंगा घेतलेला असतो तो तिला चांगलाच नडलेला असतो. सोबतच कमळी एवढ्या चांगल्या अव्वल मार्काने पास झालेली असते, फर्स्ट क्लास रँक तिने मिळवलेला असतो, तरीसुद्धा अनिकाने केलेले कारनामे मात्र तिच्याच पत्त्यावर इथे पडणार असतात. हे सगळं आपल्याला या ट्विस्टमध्ये पाहायचं आहे. तर प्रेक्षकांनो, लास्टच्या भागामध्ये आपण पाहिलं होतं की आता कमळी आणि निंगी या कॉलेजमध्ये राहण्यासाठी किंवा शिकण्यासाठी ह्या योग्य किंवा पात्र आहेत का, प्रवेश परीक्षा त्यांच्याकडून घेण्यात येणार असते. आणि जेव्हा ती प्रवेश परीक्षा ऑन the spot म्हणजे दुसऱ्या दिवशी असते आणि तेव्हाच इथे कमळीने एका दिवसात खूप छान अभ्यास केलेला असतो आणि ती परीक्षा तिने पास दिलेली असते. त्यासोबतच आता दुसऱ्या दिवशी रिझल्ट असतो आणि त्यामुळेच इथे मात्र अनिका त्याच रिझल्टची ती वाट पाहत असते. तिला असं वाटत असतं की नाही, आता कमळी ही पास होणारच नाही, याच ती ग्रहण विचारामध्ये असते. आता जेव्हाच कमळी कॉलेजमध्ये येते, कॉलेजमध्ये आल्याबरोबरच नेहमीप्रमाणेच गणपतीचं दर्शन करते आणि कॉलेजमध्ये जात असते. तेवढ्यातच अनिका तिचा रस्ता अडवते आणि कमळी म्हणत असते, हे बघ अनिका, मी तुला अगोदरच सांगितलेलं आहे की माझ्या वाटेला जाऊ नकोस, माझ्या वाटेला गेलीस तर जळून खाक होशील, त्यामुळे माझ्यापासून चार हात तू लांबच राहा, असं कमळीने अनिकाला बजावलेलं असतं. पण आता अनिका म्हणत असते, तुला मी काय सांगितलं होतं, तुझी बॅग पॅक कर आणि गाव छाप, हे शहर सोडून तू गावाकडे जा. तेव्हाच कमळी म्हणत असते, हे तू ठरवू नकोस, काय करायचं आणि काय नाही करायचं ते माझं मी ठरवेल, असंच कमळी इथे बोलत असते. आता कमळीने अनिकाला चांगलेच खडे बोल इथे सुनावलेले असतात, त्यामुळे अनिकाचा चांगला जळफळाट होत असतो. कारण नेहमीच कमळी आत्तापर्यंत जेव्हा तिला भेटते किंवा जेव्हा जेव्हा अनिका कमळीशी बोलायला जाते तेव्हा तेव्हा कमळीने तिचा अपमानच केलेला असतो. तर तो एकट्यात नाही तर तिच्या पूर्ण ग्रुपसमोर तिनं तिचा अपमान केलेला असतो. नंतर आता अनिकाला राग आलेला असतो. पण खरं पाहायला गेलं तर ह्या सगळ्या गोष्टी या पद्धतीने होत असताना कमळी मात्र खूपच जास्त कॉन्फिडन्स असतो तिला, कारण तिनं एवढा चांगला पेपर लिहिलेला असल्या कारणाने ह्या सगळ्या गोष्टी इथे होत असतात. आता आज हा रिझल्टचा दिवस असतो आणि हा आज रिझल्टचा दिवस असल्या कारणाने कमळी आणि निंगी क्लासमध्ये जातात. क्लासमध्ये खरं तर ऋषीचं लेक्चर सुरू असतं आणि ऋषीचं लेक्चर सुरू असतानाच आता ऋषी हा इंग्लिश सब्जेक्ट शिकवत असतो. पण तेव्हाच त्याने एक पोएम विचारलेली असते आणि तेव्हा त्याचा कुणाला मराठीत अर्थ माहीत आहे का असं विचारलेलं असतं. तेव्हाच कमळीने अगदीच मध्ये उठूनच त्या इंग्लिश पोएमचा मराठीत अर्थ सांगितलेला असतो. आता काल जी एक्झाम झालेली असते त्या एक्झामचा रिझल्ट आज इथे प्रिन्सिपलकडे असतो. ते म्हणत असतात, इथे जो फर्स्ट क्लासमध्ये आलेला आहे त्याचं एक नाव घोषित करण्यात येईल आणि ज्याने किंवा जो फेल झालेला आहे, म्हणजेच या कॉलेजमध्ये राहण्यासाठी पात्र नाही आहे, याचे एक नाव मी घोषित करेल. असे दोनच नाव मी इथे सांगणार आहे. तेव्हा सगळा क्लास आता प्रिन्सिपल काय बोलतात याकडे असतो आणि तेव्हाच आता प्रिन्सिपल म्हणत असतात, फर्स्ट क्लासने पास झालेली एक मुलगी आहे आणि तेव्हाच ती मुलगी जाते आणि तिचा पेपर घेऊन येते. आता दुसऱ्या मुलीचं नाव आहे किंवा दुसरा विद्यार्थी जो आहे तो आहे की इथे कमळी. हो, कमळीला 0 मार्क्स पडलेला आहे आणि कमळी या कॉलेजमध्ये अपात्र झालेली आहे. त्यामुळे तुम्हाला हे कॉलेज सोडावं लागणार आहे. ह्या कॉलेजमधून तुम्हाला निघून जावं लागणार आहे, कारण तुम्ही ह्या कॉलेजमध्ये राहण्यासाठी क्वालिफाईड नाही आहात आणि तुमच्याकडून जी मी इथे एंट्रन्स एक्झाम घेतलेली आहे त्यामध्ये तुम्हाला खूप कमी मार्क्स किंवा 0 मार्क्स पडलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला हे कॉलेज सोडून जावंच लागेल. आता ही गोष्ट ऐकल्यानंतर कमळी म्हणत असते, नाही, हे शक्यच नाही आहे. आणि तेव्हाच कमळी सरांच्या हातातला पेपर घेते. कमळीने सरांच्या हातातला पेपर घेतल्यावर ती म्हणत असते, नाही, हा माझा पेपरच नाही आहे, हा पेपर माझा नाहीच आहे. असं म्हणूनच ती आता सर बाहेर चाललेले असतात त्याच दिशेला धावत असते. इथे सर म्हणत असतात, हे बघा, आता मी जे काही रिझल्ट तुम्हाला सांगितलेला आहे तो योग्य आहे किंवा तुम्ही आमच्या कॉलेजच्या सगळ्याच गोष्टीवर, मॅनेजमेंटवर अविश्वास दाखवत आहात, त्यामुळे असं करू नका. आमचं खूप मोठं रेप्युटेशन आहे, आमचं कॉलेज मोठं आहे, त्यामुळे तू असं बोलू नकोस. तुला नेमकं काय म्हणायचं आहे? तेव्हाच कमळी म्हणत असते, हो सर, मला अगदीच बरोबर म्हणायचं आहे. हा पेपर मुळात माझा नाहीच आहे, हे हँडरायटिंग माझं नाही आहे, हे मार्क्स माझे नाही आहेत किंवा हा पेपरच माझा नाही आहे. तेव्हाच आता अनिका म्हणत असते, बघ आता मी तुला कसा धडा शिकवलेला आहे, आता तू गावाला जायची चांगलीच तयारी कर. गावछाप, मला टप देत होतीस तू मला, आणि तुझी लायकी तरी आहे का मला टप देण्याची? तुझी हिंमत तरी आहे का मला टप देण्याची? आणि त्यामुळे तू आता गावाला जायची तयारीच कर, असंच आता इथे ती बोलत असते. तर इकडे मात्र कमळी सरांच्या मागे मागे निघालेली असते. जेव्हाच ती इथे सरांना सगळ्या गोष्टी समजावून सांगण्याचा प्रयत्न करते तेव्हाच ते सर म्हणत असतात, नेमकं तुम्हाला काय म्हणायचं आहे? हा आमचा निर्णय जो आहे तो चुकीचा आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे का? तुम्ही खूप चुकीचा अर्थ काढत आहात, प्लीज असं काहीही होणार नाही आहे. तेव्हाच कमळी म्हणत असते, सर प्लीज तुम्ही माझं ऐकून तरी घ्या ना, सर असं नाही आहे, हा माझा पेपर नाही आहे. तेव्हाच प्रिन्सिपल काहीच ऐकत नाही. तेव्हाच आता ऋषी म्हणत असतो, प्लीज सर एकदा ऐकून तरी घ्या ती काय म्हणते ते. आणि तेव्हा प्रिन्सिपल म्हणत असतात, हे बघा, तुम्ही सुद्धा असं करणार आहात का? तुम्ही या कॉलेजचे प्राध्यापक आहात आणि तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती, म्हणजे तुम्ही सुद्धा इथे अविश्वास दाखवणार आहात का? तेवढ्यातच आता कमळी रडायला सुरुवात करत असते. निंगी इथे म्हणत असते, सर मला माहिती आहे मी पास होऊ शकते, तर कमळी का नाही पास होऊ शकत? हे नक्कीच कोणीतरी घडून आणलेलं प्रकरण आहे, मला खात्री आहे की नक्कीच हे कोणीतरी मुद्दामून केलेलं आहे, असंच आता निंगी म्हणत असते. आणि तेव्हाच ऋषीला तो प्रसंग आठवतो जेव्हा इथे तो संध्याकाळी इथे घरी निघालेला होता आणि घरी निघाल्यानंतर त्याला इथे अनिकाची कार दिसलेली असते. अनिकाची कार इथे दिसल्यानंतर त्याला संशय येतो तो म्हणजेच की अनिकावर, कारण अनिकाची कार इथे मी पाहिली होती आणि तेव्हाच आता अनिकानेच हे सगळं काही केलेलं असेल का असाच विचार आता तो इथे करत असतो आणि त्यामुळे तो आत्ता तर काही बोलत नसतो. पण तेव्हाच आता ऋषी म्हणत असतो, हे बघ कमळी, तू काळजी करू नको, सगळं काही व्यवस्थित होईल आणि मी बोलेल एकदा प्रिन्सिपलशी, तू नको काळजी करूस, असाच आता इथे ऋषी बोलत असतो. पण तरीसुद्धा कमळी मात्र खूप जास्त रडत असते, तिला प्रचंड राग आलेला असतो. इथे आता ऋषी प्रिन्सिपलच्या केबिनकडे चाललेला असतो. तेवढ्यातच अनिका त्याच्या समोर येते आणि अनिका म्हणत असते, तुला त्या कमळीचा एवढा काय पुळका आहे? त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की ती गावछाप आहे आणि ती माझी बराबरी करत होती. तुला माहिती का, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तिला इंग्लिश जमणारच नाही हे मला माहिती होतं आणि त्यामुळेच ती नापास झालेली आहे, ती फेल झालेली आहे, ह्या कॉलेजमध्ये राहण्यासाठी ती पात्रच नाही आहे असंच इथे क्लिअर झालेलं आहे की नाही? त्यामुळे तू उगाचच कशाला हे करतोस? तेव्हाच आता ऋषी म्हणत असतो, अनिका मला एक गोष्ट सांग, त्या कॉलेजच्या बाहेर रात्री तुझी कार काय करत होती आणि कशासाठी तू कॉलेजमध्ये आली होतीस? तेव्हाच आता अनिका म्हणत असते, तू मला काय म्हणत आहेस, म्हणजेच तू माझ्यावर संशय घेतोयस का, असंच अनिका म्हणते. त्यावर ऋषी म्हणत असतो, संशय असं नाही आहे, पण खरं खरं सांग, मला खऱ्या गोष्टी ऐकायच्या आहेत. तेव्हाच ती म्हणते, कॉलेज माझं आहे, कधी यायचं कधी जायचं, ह्या हॉस्टेलमध्ये माझ्या खूप साऱ्या फ्रेंड्स राहतात म्हणून मी त्यांनासुद्धा भेटायला आले होते, असंच ती बोलते. तेव्हाच आता इकडे सर्वात महत्त्वाची गोष्ट झालेली असते. ऋषी तिकडे प्रिन्सिपलच्या केबिनमध्ये जातो, तर पुन्हा इकडे अनिका आणि कमळी समोरासमोर येतात. इकडे ऋषी प्रिन्सिपलच्या केबिनमध्ये जातो आणि तो प्रिन्सिपलशी बोलत असतो, सर प्लीज हे बघा, तुम्ही असं नाही वागू शकत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तुम्ही सुद्धा गावाकडून शिकून आलेला आहात आणि त्यासोबत तुम्हाला असं म्हणायचं आहे का की त्या गावाकडून आलेल्या आहेत, त्यांचं शिक्षण मराठी माध्यमातून झालेलं आहे म्हणून त्याही एक्झाम नापास होऊ शकतात. तेवढ्यातच सर म्हणत असतात, असं काही नाही आहे, तुम्ही हे बघा त्या मुलींची बाजू का घेताय मला कळत नाही आहे, मी काहीच करू शकत नाही. तेव्हाच ऋषी म्हणत असतो, मग काय तुम्हाला वरून फोन आला तर तुम्ही नक्कीच करू शकता ना. तेवढ्यातच आता इथे ते सर म्हणत असतात, हे बघा सर, तुम्ही जास्त खोलात जाऊ नका, हे माझ्या हातामध्ये काहीच नाही आहे, जे काही करायचं होतं किंवा जे काही व्हायचं होतं ते झालेलं आहे, त्या मुलीला आता आपल्या कॉलेजमध्ये जागा नाही आहे, असंच आता इथे ते बोलत असतात. तेव्हाच आता कमळीला खूप जास्त त्रास होत असतो, वाईट वाटत असतं, कारण इथे ह्या सगळ्या गोष्टी अशा झालेल्या असतात, त्यामुळे ती खूपच जास्त अस्वस्थ झालेली असते. इकडे मात्र दुसऱ्या बाजूला ऋषी आणि कमळी कॉलेजच्या बाहेर पडलेले असतात. तेवढ्यातच आता जो काही पेपरचा तुकडा तिचा असतो आणि तो पेपरचा तुकडा तिने लिहिलेला असतो आणि ते सगळे तुकडे ती जमा करते आणि म्हणत असते, हे बघा ऋषी सर, हा पेपर माझा आहे, असंच ती म्हणते आणि हा पेपर मी लिहिलेला आहे. यावरती तो पाहतो तर चेक केलेला पेपर असतो, त्यासोबत इथे फर्स्ट क्लासमध्ये ती पास झालेली असते. लगेचच ऋषी तो पेपर घेतो आणि कमळीच्या हाताला धरूनच तो पुन्हा तिला प्रिन्सिपलच्या केबिनमध्ये ओढतच घेऊन जात असतो. आता प्रेक्षकांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की कमळी ही बाहेर उभी असते आणि तिथे तिला तो पेपर सापडतो. तेव्हा ऋषी तो पेपर पाहतो. आता कॉलेजमध्ये खूप गर्दी असते, पण ऋषी कसलाच विचार करत नाही. कमळीचा हात पकडतो. कमळीचा हात पकडूनच तो तिला कॉलेजमध्ये तसंच धावत पळतच घेऊन जात असतो. इकडे मात्र अनिकाला टक्कर देतो आणि तसाच निघून जातो. अनिकाकडे एक नजर वर करून सुद्धा तो पाहत नाही. तेव्हाच अनिकाला राग येतो. ती म्हणत असते, असा काय आहे हा, आणि हे दोघेजण घाईघाईमध्ये कुठे चाललेले आहेत, ते सुद्धा मला डावलून, आणि हे सगळं काय आहे याचाच विचार आता अनिका करत असते. त्यासोबतच इथे ऋषी सुद्धा त्या मुलीला एवढा भाव का देत आहे मलाच कळत नाही. काय संबंध आहे त्या मुलीला एवढा भाव देण्याचा, कोण आहे ती, कोण लागून गेलेली आहे ती? आणि तेव्हाच आता ऋषी लगेचच अनिकाचा कमळीचा हात पकडतो आणि कमळीचा हात पकडल्याबरोबरच तो आता तिला केबिनमध्ये घेऊन जात असतो. आता केबिनमध्ये घेऊन गेल्याबरोबरच इथे ते सर म्हणत असतात, काय चाललेलं आहे हे आणि तुम्ही इथे कसे आणि त्याचबरोबर काय करत आहात, ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत असाच तो विचार करतो. तेव्हाच आता तो म्हणत असतो, सर हे तुम्हाला सुद्धा चांगलंच माहिती, जो पेपर इथे तुम्ही दाखवला तो पेपर तिचा नाहीच आहे. हे सगळं तुम्हाला माहिती असताना सुद्धा तुम्ही एक प्रिन्सिपल आहात आणि प्रिन्सिपल असून सुद्धा तुम्ही अशा गोष्टी इथे करताय, यामुळेच मला वाईट वाटत आहे. तुम्ही एक प्रिन्सिपल असून सुद्धा असे निर्णय घेतायत, हे योग्य नाही आहे. हे बघा, हा पेपर जो आहे तो हा पेपर कमळीचा आहे आणि कमळीने हा पेपर इथे लिहिलेला आहे, असाच तो इथे विचार करत असतो. आणि तेव्हाच प्रिन्सिपल म्हणत असतात, म्हणजे नेमकं काय म्हणायचं आहे तुम्हाला, काय म्हणायचं आहे? त्यावरच ऋषी म्हणत असतो, हो अगदीच बरोबर आहे, तुम्ही जो पेपर इथे दाखवला तो पेपर इथे कमळीचा नाही तर तो दुसऱ्यांचाच आहे. आणि हा बघा, हा पेपर कमळीचा आहे, याच्यावरची हँडरायटिंग बघा, त्यासोबतच इथे कमळीचा सीट नंबर बघा, त्यासोबत तिचं नाव बघा आणि चेक केलेली साईनसुद्धा बघा. ह्या सगळ्या गोष्टी मला वाटतंय तुम्ही इथे पाहायला पाहिजेत आणि त्यानंतरच तुम्ही सगळा निर्णय इथे घेतला पाहिजे. आता एक मिनिट, तुम्ही एक प्रिन्सिपल म्हणून फक्त विचार करा, तुम्हाला काय वाटतं, ही गावाकडून आलेली आहे म्हणून ही चांगला पेपर लिहू शकत नाही का, किंवा ही खेडेगावातली आहे, मराठी मीडियममधून शिक्षण झालेलं आहे म्हणून ही चांगला पेपर लिहू शकत नाही का? मग मला एक गोष्ट सांगा सर, तुम्ही कुठल्या मीडियममधून आलेला आहात? तुम्ही सुद्धा मराठीच मीडियममधून आलेला आहात ना? मग तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींचा एकदा विचार करावा असं मला वाटतंय. तेव्हाच आता प्रिन्सिपल थोडासा विचार करतात आणि थोडासा विचार केल्यानंतर ते एका निर्णयापर्यंत जाऊन पोहोचलेले असतात. ते म्हणत असतात, ठीक आहे, हा जर पेपर तिचा असेल आणि तो कोणी फाडलेला असेल तर आता एक गोष्ट होईल आणि तेव्हाच ती गोष्ट जर तुम्हाला मान्य असेल तरच. हे बघा, आता पुन्हा एकदा कमळीची एक्झाम होईल आणि कमळीची एक्झाम क्लासमध्ये नाही तर इथे प्रिन्सिपलच्या केबिनमध्ये होईल, देखरेखीखाली होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की ती एक्झाम 100 मार्काची असेल.
हे ऐकल्यानंतर तर ऋषीला शॉकच बसतो. तो म्हणत असतो, काय सगळ्या विद्यार्थ्यांना वेगळे रूल्स आणि हिला वेगळे रूल्स का? असं का करताय सर तुम्ही? पण आता सरांकडे कुठलाच पर्याय शिल्लक नसतो किंवा ऋषीकडे सुद्धा. ऋषी मात्र कमळीच्या वतीने भांडण्याचं काम करत असतो. तेवढ्यातच कमळी मध्येच बोलते आणि ती म्हणत असते, सर मान्य आहे मला. तेव्हाच ऋषी म्हणत असतो, काय काय म्हणालीस तू? तेव्हा कमळी म्हणते, हो सर मला मान्य आहे, देईल मी ती उद्या 100 मार्काची एक्झाम. तेव्हाच ऋषी म्हणतो, तू खरंच देणार आहेस ती एक्झाम? तेव्हाच ती म्हणते, हो सर नका काळजी करू तुम्ही, मी तयार आहे ती एक्झाम देण्यासाठी. आणि आता इथे ते म्हणत असतात, ठीक आहे उद्या 100 मार्काची एक्झाम, त्यासोबतच सिलेबस जो आहे तो कसा असेल काय असेल हे सुद्धा माहिती नाही आहे. तेव्हा प्रिन्सिपलला इथे ऋषी म्हणत असतो, ठीक आहे द्यायला तयार आहे कमळी 100 मार्काची एक्झाम. आता तिथून ती लोकं बाहेर पडतात. बाहेर पडल्याच्या नंतर ऋषी म्हणत असतो, हे बघ जे झाले ते खरंच खूप चुकीचं आहे आणि तेव्हा तू काळजी करू नकोस. तेव्हाच आता निंगी म्हणत असते, अगं पण कमळे एकदा पेपर दिलेला आहे आणि तरीसुद्धा पुन्हा तुला पेपर लिहायचा आहे, हे कसं शक्य होणार आहे? तेव्हाच ऋषी म्हणतो, हे बघ कमळी तू काळजी करू नकोस, हे एक एक्स्ट्राचं पुस्तक घे आणि हे एक एक्स्ट्राचं पुस्तक रात्रभर तू अभ्यास कर, मला माहिती तू नक्कीच चांगल्या मार्क्सनी पास होशील आणि तू काळजी करू नकोस, मी कायम तुझ्यासोबत आहे आणि कायम माझा आधार तुम्हा दोघींनासुद्धा असणार आहे. असंच ऋषी त्यांना समाधानाने आणि त्यासोबतच खूपच आदराने बोलत असतो. आता कमळी इथे म्हणत असते, नाही सर नका काळजी करू, करेल मी अभ्यास आणि त्याचबरोबर उद्या एक्झाम तर द्यायची आहे ना, ठीक आहे उद्या मला पुन्हा एकदा स्वतःला सिद्ध करण्याची एक संधी मिळणार आहे. असंच इथे आता कमळी ऋषीला बोलत असते आणि तेव्हा ऋषी म्हणत असतो, ठीक आहे नको काळजी करूस, होईल सगळं व्यवस्थित. तेव्हाच आता निंगीला थोडं टेन्शन आलेलं असतं. तिला असं वाटत असतं, मी एवढी ढ असून एवढं मला काहीच व्यवस्थित कमळी एवढं येत नसून सुद्धा हे असं झालेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी इथे अनिकामुळेच झालेल्या आहेत. ह्या सगळ्या गोष्टीला अनिकाच जबाबदार आहे. अनिकानेच तो पेपर इथे बदललाय, अनिकानेच तो पेपर इथे फाडलाय. ह्या सगळ्या गोष्टी माहिती असून सुद्धा आपण काहीच करू शकत नाहीत, असाच विचार आता ती इथे करत असतात. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला अनिकाला अजूनच थोडासा त्रास होत असतो. ती म्हणत असते, नाही गाईज काही जरी झालं तरीसुद्धा आता उद्याचा पेपर पुन्हा आपल्याला डिस्ट्रॉय करावाच लागणार आहे. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला राजन हा गावी जाऊन पोहोचलेलाच असतो आणि गावी जाऊन पोहोचल्याच्या नंतर तो आता खरं तर गौरीचा वाढदिवस आणि त्याच्याकरिता पूजा घालून झाल्याच्यानंतर त्याचं एक महत्त्वाचं काम असतं, ते म्हणजेच की जे गावाला त्यांना रिसॉर्ट बांधायचं असतं त्याकरिता ते जमीन शोधत असतात आणि जमीन शोधत असतानाच शेवटी जमीन राहिलेली असते ती म्हणजेच की सरूची. आणि सरूची जमीन राहिल्याच्यानंतर इथे जो सरपंच आहे ते त्यांच्याकडे बोलणी करतात आणि त्यांच्याकडे बोलणी केल्याच्यानंतर आता ते सरूला भेटायला जातात आणि सरूला भेटायला गेल्याच्यानंतर इथे सरू म्हणत असते, नाही मला ती जमीन विकायची नाही आहे, ती माझ्या आबांची शेवटची आठवण आहे.
किमान कमीत कमी ती जमीन तरी माझ्याकडून घेऊ नका. तेव्हाच राजनने तिथे एक ओझरता फोटो पाहिलेला असतो आणि तेव्हाच इथे तो म्हणत असतो, ठीक आहे, तुमची शेवटची जी इच्छा असेल ती असेल, मी ह्यावरती काहीच बोलणार नाही आहे. असंच म्हणूनच आता तो तिथून निघून जातो. आता थोडंसं चार पावलं पुढं गेल्यावर त्याला आठवतं, नाही, मी तिथे कसला तरी फोटो पाहिला होता. म्हणूनच तो परत येतो आणि परत आल्याच्यानंतर लगेचच तो येण्याआधीच सरूच्या ती गोष्ट लक्षात आलेली असते आणि त्यामुळे तो परत तिने तो फोटो बदललेला असतो. त्या जागी तिने एक देवाची मूर्ती ठेवलेली असते आणि तेव्हाच तो म्हणत असतो, हे बघा सरुजी, हे माझं कार्ड आहे, तुम्हाला जर काही मदत लागली किंवा काही जरी वाटलं तरी तुम्ही मला नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. असंच आता इथे तो सरूला बोलत असतो आणि येतो मी असं म्हणूनच तो निघून जात असतो. तर प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच किंवा आजच्या या ट्विस्टमध्ये एवढंच. उद्याचा ट्विस्ट खूपच भन्नाट असा असणार आहे, कारण आता फायनली इथे कमळी कशा पद्धतीने एक्झाम देते ते सुद्धा 100 मार्काची, हे पाहणं खूपच जास्त इंटरेस्टिंग आणि रंजक असणार आहे प्रेक्षकांनो. कारण आता इथे आपल्या कमळीने पुन्हा एकदा 100 मार्काची एक्झाम दिल्यानंतर एक वेगळेच जे MD केलेले प्रोफेसर असतात त्यांनी तिचा येऊन सगळ्यांसमोर पेपर चेक केलेला असतो आणि पेपर चेक केल्याच्यानंतर इथे कमळीने पुन्हा एकदा बाजी मारलेली असते आणि कमळीने ह्या एक्झाममध्ये टॉपला येतच ही एक्झाम पास केलेली असते. त्यामुळे अनिकाचा आता जळफळाट होताना दिसणार आहे. कमळीने ही सुद्धा बाजी मारल्यामुळे अनिका मात्र आता खूपच मोठ्या पेचात सापडणार आहे. तर अशाच नवनवीन डेली मालिकांचे ट्विस्ट पाहायचे असतील, ऐकायचे असतील तर आपल्या रंग या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन ट्विस्टसोबत. तोपर्यंत धन्यवाद.